ओय, हळू आहे, त्याला हात दे, हात धर त्याचा. ओय.
नाशिकच्या पेठ रोडवरील चांभारलेणी परिसरात शनिवारी सकाळी ट्रेकिंगसाठी गेलेले दोन युवक अडकल्याची घटना घडली होती, ज्यामध्ये साहिल जयसिंग टिळे वय वर्ष चोवीस, राहणार उपनगर व ओम प्रकाश यादव हे दोघेही नाशिक रोडच्या बिटको महाविद्यालयात एम एस सी ला शिकत असणारे विद्यार्थी. या दोघां मित्रांनी चांभारलेणी येथील डोंगरावर ट्रेकिंगसाठी चढाई केली होती. मात्र परतीच्या वेळी हे दोघेही डोंगराच्या माथ्यावर अडकले होते. परिस्थिती बिकट होता साहिल टिळे याने तातडीने अग्निशमन विभागाशी संपर्क साधून मदत मागितली आहे. तत्काळ पंचवटी अग्निशमन विभागाचे रेस्क्यूचे साहित्य घेऊन घटनास्थळी पोहोचत पाहणी करून डोंगरावर चढाई करत दोराच्या साहाय्याने सुरक्षितपणे दोन्ही युवकांना खाली उतरवले.
ओय, हळू आहे, त्याला हात दे, हात धर त्याचा.
या बचाव कार्यात अग्निशमन दलाचे leading fireman Sanjay Kanade, fireman Balasaheb Lahange, वाहन चालक प्रकाश मोहिते, ट्रेनी फायरमॅन प्रणय बनकर, ऋषिकेश जाधव आणि सिद्धांत गोती, महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटचे संचालक चेतन शेजवळ तसेच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी देखील उपस्थित होते.
ओय.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.